हा आहे ते सरपंच. हॅलो.
माची साहेब, माजी नगरसेवक यांचं देखील मनपूर्वक स्वागत आहे. समवेत आदरणीय माजी नगरसेवक माननीय श्री तन्मयजी बारी साहेब, मनपूर्वक स्वागत आहे. आदरणीय श्री संतोषजी मोरे साहेब, काँग्रेस तालुका अध्यक्ष डहाणू, आपलं देखील मनपूर्वक स्वागत आहे. माननीय श्री निलेशजी भोईर, माननीय श्री मधुकरजी चौधरी, माननीय श्री बळवंतजी गावित, माननीय सरयू औरसकर, माननीय श्री जितेंद्रजी विसे, माननीय श्री नरेशजी कोरडा साहेब यांचं स्वागत आहे. मान्य काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय श्री बाळासाहेबजी थोरात साहेब, माजी महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य यांचं स्वागत इथे संपन्न होत आहे. आयोजक माननीय आमदार कॉम्रेड श्री विनोदजी निकोले साहेब, आमदार विधानसभा मतदारसंघ डहाणू यांच्या शुभ हस्ते तथा आदरणीय आमदार सुनीलजी भुसारा साहेब यांच्या शुभ हस्ते इथे हे स्वागत संपन्न होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. आणि आयोजन समितीच्या वतीनं इथे एक महापुष्पहार आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब यांना वनमंत्री, विधिमंडळ गटनेते तथा काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब यांचं स्वागत महापुष्पहार अर्पण करून इथे संपन्न होत आहे. आदरणीय आमदार श्री सुनीलजी भुसारा साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पुनश्च एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण हे स्वागत करूया. मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय विधानसभा सदस्य कॉम्रेड श्री विनोदजी निकोले साहेब, आमदार डहाणू विधानसभा मतदारसंघ यांचंही स्वागत इथे संपन्न होणार आहे आणि हे स्वागत करण्यात
आणि तलासरी तालुका डहाणू मतदारसंघ एकशे अठ्ठावीस हज दोन हजार तेवीस चोवीस क्रीडा महोत्सव हा या मतदारसंघामध्ये आपण आयोजित केलेला आहे. आणि खास करून या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी महसूल मंत्री तसेच विद्यमान आमदार, खरं म्हणजे आपल्याला माहीत करून देतो की बाळासाहेब थोरात साहेब हे विधानसभेमध्ये त्यांची आठवी टर्म आहे आणि माझी जरी पहिलीच टर्म असली तरी साहेबांशी जो माझा परिचय आणि त्यांचं मार्गदर्शन खरंच मोलाचं मला मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे विधानसभेतील माझे सहकारी आणि आपल्या पालघर जिल्ह्यातील विक्रमगड विधानसभेचे आमदार आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सुनील भुसारा साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार माननीय श्री मुझफ्फर हुसेन साहेब, विधान परिषद सदस्य माननीय श्री आनंदभाई ठाकूर साहेब, पोलीस अधीक्षक पालघर बाळासाहेब पाटील साहेब, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी प्रकल्प डहाणू संजिता मोहपात्रा मॅडम, उपवन संरक्षण डहाणू श्री, समोर बसलेले सर्व सन्माननीय सदस्य, सर्व ह्या हा जो क्रीडा महोत्सव आहे आणि ह्या क्रीडांमध्ये वेगवेगळ्या खेळांमध्ये भाग घेतलेले सर्व इथे उपस्थित खेळाडू आणि सर्व बंधू भगिनींनो, खरं म्हणजे हा कार्यक्रम आयोजित करण्याच्या पाठीमागचा उद्देश की ह्या भागातील ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, जनतेचे जे ज्वलंत प्रश्न आहेत, जे जीवनाशी निगडीत प्रश्न आहेत, अशा प्रश्नांवर एक आमदार म्हणून आणि महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते म्हणून आपण त्यांचे प्रश्न सुटावे म्हणून आपण नेहमी प्रयत्नशील असतो. परंतु ह्या भागातील जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना सुद्धा, या भागातील जे खेळाडू आहेत त्या खेळाडूंना सुद्धा पुढे घेऊन जाण्यासाठी काही स्कोप असला पाहिजे, एक मैदान त्यांना उपलब्ध करून दिले पाहिजे, अशा प्रकारची संकल्पना गेल्या दोन तीन महिन्यापासून होती आणि त्या अनुषंगाने ह्या क्रीडा क्रीडा स्पर्धा आपण इथे आयोजित केलेल्या आहेत. ह्या आजपासून सुरू होणार आहेत तर त्या चौदा तारखेपर्यंत सलग चालू राहतील. परंतु या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करावं तर पहिलं मी नाव सुचवलं की विधानसभेतील आणि काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांचं नाव मी सुचवले की त्यांनी या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन करावं आणि ती नाव पुढे आल्यानंतर जे आमचं नागपूरमध्ये जे हिवाळी अधिवेशन झालं त्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी साहेबांशी बसलो आणि साहेबांना सांगितलं की साहेब, तुमच्या बिझी बिझी शेड्यूलमधून मला दहा तारीख ही तुमची हवी आहे. आणि साहेबांनी न विचार करता अजिबात वेळ लावला नाही, सांगितलं की निकोले दहा तारीख तुझ्यासाठी दिली. मला बरं वाटलं आणि सर्व ह्या भागामध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना सर्वांना मी एक बैठक घेऊन सांगितलं की या कर्म कार्यक्रमासाठी स्वतः बाळासाहेब थोरात उपस्थित राहणार आहेत. आणि खरं म्हणजे साहेब इथे आले, फार वेळ घेणार नाही. साहेबांना त्यांच्या पुढेही मुंबईमध्ये बैठक आहे, तर जास्त वेळ न घेता मी पुन्हा साहेबांचा इथे आभार मानेन, त्यांना धन्यवाद देईन की तुम्ही या कार्यक्रमासाठी आले. ही माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. खरं म्हणजे साहेबांना मागे मी मंत्री असताना त्यावेळेस सांगितलं, साहेब एक दौरा तुमचा व्हावा माझ्या मतदारसंघामध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्ये. त्यावेळेसही साहेबांनी सांगितलं होतं एक तारीख तू सांग, निश्चित कर आणि आपण मी येतोय. परंतु आपल्याला सर्व घडामोडी माहिती आहेत, सर्व आपण मीडिया बघतो, पेपर सर्व प्रिंट मीडिया बघतो आणि सर्व आज वातावरण, राजकीय वातावरण बघतो, तर इकडनं तिकडे सर्व उड्या मारणारे लोक आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं व्यत्यय आले आणि साहेबांना येता आलं नाही तरी का होईना, परंतु आज साहेब आले आमच्या या पालघर जिल्ह्यामध्ये आणि आज त्यांच्या हस्ते ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. तर जास्त वेळ घेणार नाही, ते थांबतो. धन्यवाद.